आज आपण खूप प्रगती करत आहोत. आपला देशच नाही तर संपूर्ण जग समोर जात आहे. आपल्या देशातील अनेक लोकांची नावे मोठमोठ्या ठिकाणी जात आहेत, मोठमोठी कामे करत आहेत. अनेक जण जे आहेत आपलं कुठं ना कुठं वर्चस्व साधत आहेत. परंतु यातील काही अशी लोकं असतात जी खूप फेमस होतात, त्यांच्याकडे करोडोने पैसा येतो, दररोज ते लाखोमध्ये खेळत असतात. त्याचसोबत त्यांना जे आहे जगात भारतातील प्रत्येक ठिकाणी ओळखलं देखील जातं. परंतु त्या लोकांची जी मेंटॅलिटी असते किंवा मानसिक स्थिती असते ती बदलायचं कधीच नाव घेत नाही. त्यांच्याकडे पैसा, फेम सर्व काही आलं तरी देखील त्यांच्या मनामध्ये असणारा जातीबद्दलचा जो काही दोष असतो किंवा काही लोकांच्या जातीबद्दल कसा द्वेष करायचा हे त्यांच्या मनातून जात नाही. तर आज आपण अशाच काही लोकांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांनी खूप पैसा कमवला बॉलिवूड, साऊथ इंडिया किंवा त्याचसोबत मराठी इंडस्ट्रीमध्ये त्यांचे खूप मोठी नावे आहेत, टी व्ही सिरियलमध्ये त्यांची खूप मोठे नावे आहेत. परंतु त्यांनी केलेल्या जातीवादाच्या घटनामुळे त्यांच्यावरती कधी ना कधी ॲट्रॉसिटी पडलेली आहे. तर चला पाहूया ती लोकं कोणती आहेत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. या लिस्टमध्ये येते तारक मेहता. तारक मेहता ही सिरियल आपल्या सर्वांचीच फेमस आहे. आपण सर्वजण जे आहोत तारक मेहता कधी ना कधी पाहत असतो. आपल्यातील ज़्यादातर लोक हे जे असतात जेवण करताना संध्याकाळी त्यांचं जेवण जे आहे तारक मेहता बघितल्याशिवाय होतच नाही किंवा त्यांचं जेवण म्हणजे जेवण आणि तारक मेहता असं त्यांचं एक हे बनलेलंच असतं. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो तारक मेहतामध्ये असणारी बबिता, जिचं रिअल लाईफमध्ये नाव आहे मुनमुन दत्ता, हिने जे आहे गेल्या काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये तिने जे वक्तव्य केलं होतं ते खूप अतिशय विचित्र असं वक्तव्य होतं. तिने जे स्टेटमेंट दिलं होतं ते की एका जातीला दुखावणारं स्टेटमेंट होतं. हे तिचं स्टेटमेंट वाऱ्यासारखं व्हायरल झालं आणि त्यानंतर जे आहे तिच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. याबाबत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च देखील करू शकता, मुनमुन दत्तावरती ॲट्रॉसिटी का पडली होती म्हणून. तिने केलेले जातीवादी स्टेटमेंट तिला खूप मोठ्या प्रमाणात भोवलं होतं आणि त्यानंतर तिने केलेल्या त्या स्टेटमेंटमुळे तिच्यावरती फक्त एकाच ठिकाणी नाही तर भारतातील अनेक राज्यांमध्ये, अनेक महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये तिच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. अनेक ठिकाणी तिच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत केसेस देखील दाखल करण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो, यासोबत सेकंड नंबरवरती येतो साऊथमधील हिरो सिद्धार्थ. साऊथमधील हिरो सिद्धार्थ हा जो आहे याचे अनेक चित्रपट आपण सर्वांनीच पाहिले असेल. तो ॲक्टिंग खूप छान करतो असं सर्वांचंच मत आहे. परंतु त्याच्या मनामध्ये असणारा जातीय द्वेष हा तेव्हा दिसून आला जेव्हा जय भीम चित्रपट रिलीज झाला होता. जय भीम चित्रपट रिलीज झाल्यानंतर जे अनेक ठिकाणी त्याचं कौतुक केलं जात होतं. मराठी इंडस्ट्रीमध्ये असणारा रितेश देशमुख याने जे आहे जय भीम हा चित्रपट पाहून आपण स्वतःवरती उपकार करून घेतोय असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण तो चित तो चित्रपट खूप सुंदर आहे. त्यामध्ये गोर, गरीब, दीन, दलित, मागासवर्गीयांवरती कशाप्रकारे अन्याय अत्याचार होतात याबाबत त्यांनी कौतुक केलं होतं. त्याचसोबत अनेक पोलीस बांधवांनी देखील त्या चित्रपटाचं कौतुक केलं होतं. परंतु तेव्हा जे आहे जळफळाट झाला होता सिद्धार्थ या अभिनेत्याचा, कारण त्याला जे आहे त्या चित्रपटाला नाव ठेवण्याची काय चूल सुटली होती आणि तो म्हणाला की जय भीम चित्रपट इतकाही भारी नाही किंवा जय भीम चित्रपट पाहिलाच नाही पाहिजे, तो खूप घाणेरडा चित्रपट आहे, अशा अनेक त्यांनी टीका टिप्पण्या केल्या होत्या. त्यानंतर त्याचं जे स्टेटमेंट तो वाऱ्यासारखं व्हायरल झालं आणि त्यानंतर त्याला सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात ट्रोल देखील करण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्याने माफी मागितली होती असं देखील सांगितलं जात आहे. याबाबत ऑफिशियल न्यूज नाही आहे त्याने माफी मागितलेली, परंतु त्याचा तो मधील प्रवीण तरडे हे येतात. प्रवीण तरडे यांनी गेल्या काही वर्षांपूर्वी जे आहे आपल्या घरामध्ये गणपती बसविला होता. त्यांनी गणपती बसविला होता, याला कोणाचाच विरोध नव्हता, सर्वजण त्यांचं कौतुक देखील करत होते. परंतु त्यांनी जो गणपती बसविला होता त्याखाली संविधानाचं पुस्तक ठेवलेलं होतं, त्यामुळे मागास त्यामुळे ज्या अनेक लोकांनी याबाबत आक्षेप देखील नोंदविला होता. संपूर्ण महाराष्ट्रभरातून त्यांना फोन कॉल करण्यात आलेले होते. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष असणारे दीपक केदार यांनी देखील त्यांना फोन करून जाब विचारला होता. त्यांच्यावरती महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील केली जात होती, कारण त्यांनी जे संविधानाचा अपमान केलेला होता. यासोबत त्यांनी जे आहे गे त्यांच्या नंतर ही चूक लक्षात आली आणि त्यांनी समोर स्वतःहून त्याबाबत माफी देखील मागितली होती. परंतु मित्रांनो, यावरनं एक गोष्ट नक्कीच लक्षात येते, आपल्याकडे किती पैसा आला, किती फेम आलं तरी आपली जी मानसिक स्थिती असते ती कधीही सुधरू शकत नाही. आपल्याला जर मानसिक स्थिती सुधरवायची असेल तर पैशाची गरज नाही, तर त्यासाठी शिक्षणाची गरज लागते. या गोष्टीवरनं तेवढं नक्कीच आपल्या सर्वांच्या लक्षात येतं. तर मित्रांनो, याबाबत तुमचं मत काय आहे आणि या लिस्टमध्ये आणखी खूप सारे अभिनेते आहेत ज्यांचे नावं मी घेतलेले नाहीत. जर तुम्हाला ती लिस्ट पाहायची असेल तर खाली कॉमेंट करा. पार्ट टू आपण लवकरच याबाबत नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.